उन्हाळा सुरू झाला म्हटलं की जेवताना आपल्याला भाज्या खाण्याची इच्छा होत नाही, चव लागत नाही. तर जेवताना आपल्या तोंडाला चव येण्यासाठी मी आज बनवते मस्त अशी खमंग झणझणीत लसूणची चटणी, अगदी साधी आणि सोपी पद्धत वापरून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी लसूण चटणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. खोबरं, शेंगदाणे, अख्खे धने, तीळ, जिरे आणि लाल सुक्या मिरच्या आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. तर इथे तुम्ही कमी जास्त साहित्य वापरू शकता. तर आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर या तेलामध्ये आपण सर्व जिन्नस घालणार आहोत. तर हलकेसे आपल्याला हे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत खरपूस होईपर्यंत. तर लसूणही घातलेला आहे. तर हा लसूण आहे गावरान. तर गावरान लसूण असल्यामुळे खमंग अशी आपली झणझणीत लसूणची चटणी तयार होणार आहे. तर यामधील जर साहित्य तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही थोड्याफार प्रमाणामध्ये साहित्य घेऊन पण ही लसूणची चटणी बनवू शकता, पण खूप छान खमंग अशी चटणी ही होते. तर खोबरं, लसूण, सुक्या मिरच्या, धने, जिरे, तीळ आणि सुकं खोबरं असं हे वापरून मी आज चटणी बनवते. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये हे सर्व साहित्य काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. तर आता हे थंड करण्यासाठी मी ठेवून दिलेलं आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चटणी बनवून घेणार आहोत. तर आता हे मिश्रण थंड झालेलं आहे सर्व. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. तर दोन स्टेपमध्ये मी आता हे बारीक करून घेणार आहे. तर आपल्याला चटणी एकदम बारीक करायची नाही, तर जाडसर आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर हे मिक्स करून घेऊया आणि पल्स मोडवरती आपल्याला हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक फिरवू नका, नाहीतर ओलसर चटणी खूप होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला जाडसर अशी दरदरी लसूणची चटणी बारीक करायची आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा उकळीमध्ये ही चटणी बनवू शकता. तर बघू शकता मस्त अशी लालबुंद चटणी झालेली आहे. खमंग असा लसणाचा वास सुटलेला आहे. तर उन्हाळा सुरू आहे, कितीही भाज्या छान बनवा तरीही तोंडाला चव येत नाही, म्हणून ही तोंडी लावण्यासाठी आपली झटपट लसूणची चटणी तयार आहे. तर ही चटणी भरपूर दिवस टिकते, महिनाभर टिकू शकते. तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.